तर मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या बऱ्याच दिवसांपासून महायुतीमध्ये जागा वाटपाची बोलणी ही सुरूच आहे. परंतु अद्याप तिन्ही पक्षांचे एकमत हे न झाल्यामुळे जागा वाटपाची बोलणी ही लांबलेली. मात्र दरम्यानच्या काळात पाहिली तर भाजपने आपल्या 20 उमेदवारांची यादी ही जाहीर करून टाकली. त्यामुळेच आता सर्वांच्याच नजरा शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट यांच्या उमेदवार यादीकडे लागलेली. पण अशातच अजितदादा गटाबद्दल एक महत्त्वाची माहिती ही समोर येते. महायुतीच्या जागा वाटपाच्या नव्या फॉर्म्युलानुसार भाजप 30, राष्ट्रवादी काँग्रेस 7 आणि शिवसेनेच्या वाट्याला 11 जागा येण्याची शक्यता आहे. मात्र अजित पवार गट आणखी 2 जागांसाठी अडून बसलेला आहे असं म्हटलं जाते. तर अजित पवार गटाने आता एकूण 9 जागांची मागणी लावून धरलेली. यापैकी 6 जागांवरील उमेदवार निश्चित झाल्याची माहिती समोर येते. मग अशात हे 6 उमेदवार नेमके कोणते आहेत तर हेच पाहूयात या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर अजित पवार गटाच्या उमेदवार निश्चित झालेल्या जागांमध्ये पाहिले तर रायगड, बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव आणि परभणीचा समावेश आहे. तर यापैकी साताऱ्याची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यास उदयनराजे भोसले यांना भाजपकडून निवडणूक लढवता येणार नाही. खरं तर अजितदादांकडून साताऱ्यातून पाहिले तर रामराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी निश्चित झालेली. तर नाशिक, बुलढाणा आणि गडचिरोली याच्यावरून रस्सीखेच ही सुरूच आहे. तर मग या तिन्ही जागा आपल्याला मिळाव्यात असा अजित पवारांचा आग्रह आहे. तर या 3 जागांपैकी पाहिले तर नाशिक आणि बुलढाण्याची जागा सध्या शिंदे गटाकडे, तर गडचिरोलीची जागा भाजपकडे. तर मग अजित पवारांनी या 3 जागांवरील उमेदवारसुद्धा निश्चित केलेले. त्यामुळेच मग अशात आता शिंदे गट आणि भाजप आपल्या या जागा राष्ट्रवादीला देणार का हे पाहावे लागेल. पण पुढच्या 2 ते 3 दिवसात जागा वाटपाची चर्चा पूर्ण करण्याचा राष्ट्रवादीचा आग्रह आहे. त्यामुळे 2 दिवसांनंतर राष्ट्रवादीची यादी येण्याची शक्यता असल्याची माहिती ही समोर येते. तर दरम्यान पाहिलं तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शनिवारी दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. तर यावेळी निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम हा जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. तर मग अशात राष्ट्रवादीचे ते 6 उमेदवार हे कोणते आहेत जे निश्चित झालेत याबद्दल बोललोत तर यामध्ये रायगडमधून सुनील तटकरे, बारामतीतून सुनेत्रा पवार, तर शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील, तर साताऱ्यातून रामराजे नाईक निंबाळकर, तर धाराशिवमधून दाजी बिराजदार आणि परभणीमधून राजेश विटकर हे उमेदवार निश्चित झाल्याची माहिती समोर येते. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त मनसेला आपल्यासोबत घेण्यामागे भाजपचा नेमका डाव काय याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा.